हॅलो फ्रेंड, स्वागत आहे आपल्या फूड वर्ल्डमध्ये. तर आजची स्पेशल recipe काय असणार आहे, कोणत्या प्रकारचे मासे आज आपण बनवणार आहोत, तर कशी बनवणार आहोत, काय असणार आहे आजचा मेनू, तर नक्की तुम्हाला कळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर या ठिकाणी बघू शकता आपण वेगवेगळ्या प्रकारचे मासे जे आहेत ते आज या ठिकाणी आपल्याला बघायला मिळालेले आहेत आणि यातील काही मासे जे आहेत ते आपण घेतलेले आहेत. तर काय असणार आहे स्पेशल, तर या ठिकाणी बघू शकता आपण वेगवेगळ्या प्रकारचे मासे जे आहेत ते घेतलेले आहेत. तर त्यामध्ये आहे राणी मासा, ज्याचे आपण छोटे छोटे असे तुकडे केलेले आहेत, तर तीन भाग जे आहेत ते केलेले आहेत आणि या सर्व माशांसोबत मिळालेला आहे आपल्याला रावस मासा आणि त्यासोबतच या ठिकाणी घेतलेली आहे वाम. तर इथे बघू शकता पिवळ्या कलरची जी आहे, पिवळ्या रंगाची वाम जी आहे ती या ठिकाणी आपण घेतलेली आहे आणि तिचे सुद्धा आपण या ठिकाणी छोटे छोटे असे पीस करून घेतलेले आहेत. तर इथे बघू शकता मासे आणल्याच्या नंतर स्वच्छ असे धुवून घेणार आहोत. अगदी दोन ते तीन पाण्यामध्ये छान असे धुवून घेतलेले आहेत. त्यातील घाण जी आहे स्वच्छ अशी जी काढून घ्यायची आहे, हलक्या हाताने स्मॅश करत जी आहे ती मच्छी या ठिकाणी आपण स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे आणि त्यामध्येच आपण टाकणार आहोत अर्धा लिंबाचा रस. तर इथे बघू शकता मच्छी छान स्वच्छ अशी धुतलेली आहे. त्यासोबतच इथे लिंबाचा रस, कोकमचा रस, तर या ठिकाणी कोकमाऐवजी तुम्ही आगाळ देखील वापरू शकता. तर इथे कोकम जे आहे ते दहा मिनिटं पाण्यामध्ये आपण भिजवून घेतलेलं, पाणी थोडंसं कोमट असं गरम करून घेतलेलं आणि कोकम जे आहे छान असे भिजवून घेतलेले आणि त्यानंतर हे कोकम जे आहे ते आपण या ठिकाणी वापरलेले आहेत. तर बघू शकता मच्छी जे आहे ते आपण दहा मिनिटांसाठी मॅरिनेट करून घेणार आहोत. लिंबू आणि कोकमचं जे पाणी आहे त्यामध्ये आपल्याला दहा मिनिटांसाठी जे आहे ते आपण ठेवलेले आहे आणि त्यासोबतच इथे करणार आहोत आपण वाटण. तर इथे बघू शकता आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर जी आहे ती घेतलेली आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून थोडंसं पाणी टाकून छान अशी हिरवं वाटण जे आहे ते आपण या ठिकाणी करून घेणार आहोत. जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, अगदी दोन ते तीन टेबलस्पून पाणी जे आहे ते या ठिकाणी आपण वापरणार आहोत आणि त्यासोबतच वाटण जे आहे ते तयार करून घेणार आहोत. आणि मच्छीला सुद्धा दहा मिनिटं झालेली आहेत जे आपण मॅरिनेशनसाठी ठेवलेली, तर दहा मिनिटं जे आहे ते मॅरिनेट करून झालेले आहेत आणि त्यानंतर आपण टाकणार आहोत यामध्ये काही मसाले. तर इथे बघू शकता आपण घेतलेलं आहे हिरवं वाटण. तर इथे दोन टेबलस्पून या प्रमाणामध्ये वाटण जे आहे ते आपण या ठिकाणी घेतलेलं आहे आणि वाटणसुद्धा मच्छीला छान असं मॅरिनेट करून घेणार आहोत, छान असं चोळून घेणार आहोत.
आणि त्यानंतर टाकणार आहोत काही मसाले. तर यामध्ये सगळ्यात आधी आपण टाकणार आहोत मालवणी मसाला. ते इथे बघू शकता मच्छी जी आहे छान अशी आपण मॅरिनेट करणार आहोत. मसाले टाकून सुद्धा आपल्याला एक वीस मिनिटासाठी मॅरिनेशन करायचं आहे. तर यामध्ये मालवणी मसाला, गरम मसाला, हळद पावडर, काश्मीरी लाल तिखट, त्यानंतर धने जिरे पावडर टाकलेले आहे पाव चमचा आणि त्यासोबतच टाकलेला आहे पुन्हा एकदा एक अर्धा चमचा हिरवं वाटण. आणि हे सर्व टाकल्याच्या नंतर पुन्हा एकदा हे सर्व मसाले जे आहेत ते आपल्याला मच्छीला लावून घ्यायचे आहेत. चवीनुसार मीठ जे आहे ते सुद्धा या ठिकाणी आपण टाकलेलं आहे. आणि त्यानंतर सर्व मसाले जे आहेत ते एकजीव करून घेणार आहोत. तर बघू शकता मसाले मसाले जे आहेत ते छान असे मच्छीला असे लावून घेतलेले आहेत आणि एक वीस मिनिटासाठी मॅरिनेशन जे आहे ते करून घेणार आहोत. छान असं हलक्या हाताने आपण मसाले जे आहेत ते लावून घ्यायचे आहेत, कारण की मच्छीला जे काटे असतात ते हाताला लागू नये, त्यामुळे अगदी हल अलगे अलगद अशा हाताने आपण या ठिकाणी मसाले जे आहेत ते लावून घेणार आहोत. आणि मसाले छान लावून झालेले आहेत आणि मच्छीसुद्धा आपल्याला एक वीस मिनिटासाठी मॅरिनेट करून घ्यायचे आहे. तर इथे बघू शकता तेल गरम करून घेतलेलं आहे, वीस मिनिटं झालेली आहेत. त्यानंतर काही लसणाच्या पाकळ्या ज्या आहेत त्या तेलामध्ये थोड्याशा आपण शालो फ्राय करून घेणार आहोत. त्यामुळे मच्छीला खूप छान असा स्वाद येतो. त्यामुळे लसूण जे आहे ते आपण यामध्ये टाकलेलं आहे. आणि सगळ्यात आधी आपण जी आहे ती वाम जी आहे ती शालो फ्राय करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता एक एक असे छोटे छोटे पीस जे आहेत ते आपण वामचे करून घेतलेले आणि ते इथे तव्यामध्ये एक एक करून जे आहे ते आपण ठेवणार आहोत. आणि दोन्ही साईडनी मच्छी जी आहे ते आपली खरपूस अशी शालो फ्राय जी आहे ते आपल्याला करून घ्यायची आहे. तर जितके मावेल तितके पीस जे आहे ते यामध्ये आपण टाकणार आहोत. तर बघू शकता छान अशी मच्छी जी आहे ते आपली मॅरिनेट झालेले आहे. वीस मिनिटं आपण ठेवलेली, त्यामुळे मसाला जो आहे तो पूर्णपणे म मच्छीला जो आहे तो लागला गेलेला आहे. मच्छीसुद्धा छान अशी मॅरिनेट झालेली आहे. आणि सुरुवातीला एका बाजूने आणि नंतर दुसऱ्या बाजूने खरपूस अशी पंधरा ते वीस मिनटं वीस मिनटामध्ये अगदी बारीक गॅसवरती मच्छी जी आहे ती खरपूस अशी आपण शालो फ्राय करून घ्यायची आहे. थोडीशी कोथिंबीर जी आहे तीसुद्धा यामध्ये आपण टाकलेली आहे. तर बघू शकता एक साईड आपली झालेली आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा आपण मच्छी जी आहे ती खरपूस अशी शालो फ्राय करून घेणार आहोत. तर बघू शकता छान असा रंगसुद्धा आलेला आहे आणि छान अशी तळली गेलेली आहे. तर बघू शकता एक एक करून मच्छी जी आहे ते आपण शालो फ्राय करून घेणार आहोत. हलकीशी कोथिंबीर जी आहे ते आपण स्प्रेड करून घेतलेली आहे. गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे. मध्यम गॅसवरती मच्छी जी आहे तो पूर्ण आपण शालो फ्राय करून घेणार आहोत. तर बघू शकता वाम आपली छान अशी शालो फ्राय झालेली आहे. आणि त्यानंतरच आपण करणार आहोत राणी. तर राणीचे जे आहे ते आपण छोटे छोटे असे पीस करून घेतलेले, तीन भाग जे आहे त्या तीन भागामध्ये आपण डिवाइड करून घेतलेली. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अखंड अशी ठेवली तरी देखील चालेल.
तर इथे बघू शकता राणीसुद्धा आपण दोन्ही साईडने अशी खरपूस अशी शालो फ्राय करून घेणार आहोत. तर एक एक करून आपली जी मच्छी आहे, ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या मच्छी ज्या आपण आणल्या होत्या त्या शालो फ्राय करून घेणार आहोत. तर आज आपण बनवलेले आहे मच्छी मसाला फ्राय. तर त्याच्यामध्ये होती वाम, सुर्व वाम, त्यानंतर आपण आणलेला राणी मासा आणि त्यासोबतच आपल्याला मिळालेला रावस. तर बघू शकता अशा पद्धतीमध्ये आपली ही मिक्स मस मिक्स मसाला मच्छी फ्राय जी आहे ती झालेली आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळी चवीची मच्छी जी आहे ते आपण फ्राय करून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने तयार झालेली आहे आपली ही मच्छी. तर आजची आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching. तर अशा पद्धत.